नाव प्रज्ञा प्रज्ञा मनोज माझा वर्ग पहिला. मी सांगणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील पंचवीस प्रश्न. पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेबांचे पूर्ण नाव काय? उत्तर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. दुसरा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेबांचे वडिलांचे नाव काय? उत्तर, रामजी. तिसरा प्रश्न, आई डॉक्टर बाबासाहेबांच्या आईचे नाव काय? उत्तर, भीमाबाई. डॉक्टर बाबासाहेबांच्या डॉक्टर बाबासाहेबांचे मूळ आडनाव काय? उत्तर, सकपाळ. डॉक्टर बाबासाहेबां डॉक्टर बाबासाहेबांनी शिक्षकाचे आड शिक्षकांचे आडनाव काय? उत्तर, आंबेडकर. डॉ सहावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीचे नाव काय? उत्तर, रमाबाई. सातवा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म कुठे झाला? उत्तर, मध्य प्रदेश येथील महू गावी. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म
केव्हा?
केव्हा केव्हा झाला? उत्तर, चौदा एप्रिल. नववा प्रश्न, भा भारतीय संविधानाचे शिल्पकार कोण होते? उत्तर, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबा दहावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेबांनी पी एच डी कुठून केली होती? उत्तर, लंडन. डॉक्टर बाबासाहेबांनी कोणत्या राज्यात त्यांचा जन्म झाला? उत्तर, मध्य प्रदेश. बारावा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म महाड येथे क कशाचा सत्याग्रह झाला? उत्तर, चवदार तळ्याचे पाणी. चौ पंधरावा प्रश्न, कोण डॉक्टर बाबासाहेबांनी कोणती शिकवण दिली? उत्तर, शिका, संघ संघर्ष करा, संघटित व्हा. सतरावा प्रश्न, बौद्ध धर्माचा स्वीकार डॉक्टर बाबासाहेबांनी कुठे केला? उत्तर, नागपूर येथे नागपूर येथील दीक्षाभूमीमध्ये. चौदावा प्रश्न, क्यू.